नमस्कार मित्रांनो, H D F C bank बँकेने बँक ग्राहकासाठी खुशखबर दिलेली आहे. एच डी एफ सी बँकेने कर्जाच्या व्याजदरात बदल केलेले आहेत. एच डी एफ सी बँकेने आपल्या margin cost of letting lending रेटमध्ये सुधारणा केलेली आहे. बँकेने एम सी एल आरमध्ये कपात केलेली आहे. त्यामध्ये M C L M C L आरमध्ये बदल केल्यानंतर गृहकर्ज, कार कर्ज, वैयक्तिक कर्ज आणि शैक्षणिक कर्ज इत्यादी सर्व प्रकारच्या कर्जाच्या व्याजदरामध्ये बदल होणार आहेत. ग्राहकांवरील ई एम आयचा बोजा कमी होईल. नवीन दर सात जून दोन हजार चोवीस रोजी म्हणजेच शनिवारपासून लागू झालेले आहेत. बँकेचा एम सी एल आर आठ पॉईंट पंच्याण्णव टक्के ते नऊ पॉईंट पस्तीस टक्के दरम्यान आहे. एच डी एफ सी बँकेचा ओव्हरनाईट दर आठ पॉईंट पंच्याण्णव टक्क्यांवर पोहोचलेला आहे. बँकेच्या एका महिन्याच्या एम सी एल आरमध्ये कोणताही बदल झालेला नाही. तो न नऊ टक्क्यांवर कायम आहे. बँकेचा तीन महिन्याचा एम सी एल आर नऊ पॉईंट पंधरा टक्के झालेला आहे. सहा महिन्याचा कर्ज कालावधीसाठी एम सी एल आर नऊ पॉईंट तीस टक्के झालेला आहे. त्यामध्ये एम सी एल आर एक वर्ष ते दोन वर्षाच्या दरम्यान नऊ पॉईंट तीस टक्के असेल. यामध्ये पाच बेसिक पॉईंट्सचा बदल करण्यात आलेला आहे. बँकेचा दोन वर्षाचा एम सी एल आर नऊ पॉईंट तीस आणि तीन वर्षाचा एम सी एल आर नऊ पॉईंट पस्तीस टक्के आहे. तीन वर्षाहून अधिक काळ एम सी एल आरमध्ये कोणताही बदल झालेला नाही. कर्ज दराच्या मार्जिनल कॉस्ट ऑफद्वारे बँक अनेक प्रकारच्या कर्जाचे व्याजदर ठरवते, जसे की गृहकर्ज, कार कर्ज, वैयक्तिक कर्ज, व्यवसाय कर्ज इत्यादी. जेव्हा एम सी एल आर वाढतो तेव्हा ग्राहकांवरील ई एम आय भर वाढतो. जेव्हा तो कमी होतो तेव्हा ई एम आय भर कमी होतो. चलनविषयक धोरण समितीच्या बैठकीत रिझर्व्ह बँकेने रेपो दरात कोणताही बदल केलेला नाही. रेपो दर सध्या सहा पॉईंट पन्नास टक्क्यांवर स्थिर आहे. रिझर्व्ह बँकेच्या चलनविषयक धोरण समितीच्या सलग आठ आठव्या बैठकीत रेपो दरात कोणताही बदल करण्यात आलेला नाही. सेंट्रल बँकेच्या एम पी सी एलने फेब्रुवारी दोन हजार तेवीसमध्ये रेपो दरात शेवटचा बदल केलेला होता. नंतर तो सहा पॉईंट पाच टक्के करण्यात आलेला आहे. म्हणजेच रेपो दर सोळा महिन्यापासून त्याच पातळीवर स्थिर आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.